आगामी निवडणुकांचं बिगुल कोणत्याही क्षणी वाजू शकते आणि याच पार्श्वभूमीवरती आता प्रत्येक पक्ष जे आहे ते गाठीभेटी दौरा आणि प्रमुख पक्षांच्या आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकाला सुरुवात झालेली आहे माझ्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र मस्के आहेत तुम्ही देखील बैठकांचा धुमधडाका लावलेला आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये बैठका घेता काल तुम्ही परळीमध्ये बैठक झाली काय आव्हानं असणार तुम्ही काय बैठकामध्ये चर्चा होती असं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला जवळपास त्यांचा कालावधी संपून जवळपास तीनहून वर्षांहून अधिक काळ उलटलेला आहे आणि ह्याच्यामुळे या निवडणुकीकडं सामान्य कार्यकर्त्यांचं का लक्ष लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समिती याच्यामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत यांच्याशी संवाद साधण्याचं काम पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी त्या ठिकाणी केलेलं आहे प्रत्येक तालुक्यामध्ये बैठका घेऊन पक्षाच्या कार्यकर्त्याचं का म्हणणं काय हे ऐकून घ्यायचं काम केलेलं आहे आणि इच्छुकांची गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे आता बघताय की सरकारच्या माध्यमातून जी अतिवृष्टी आपल्या भागामध्ये झाली होती आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याला शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान जे झालेलं आहे पिकाचं नुकसान झालंय जमीन खरडून गेलेलं आहे तर अशा परिस्थितीमध्ये सरकारने जी भरीव काहीच मदत या ठिकाणी केली नाही आठ हजार रुपयाची जी मदत आहे ती तुटपण जी मदत आहे त्याच्यामुळं शेतकरी समाधानी नाही शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे आज आपण बघताय शेतकऱ्याचं जे आंदोलन आहे कर्जमाफीचं त्याला मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स आहे म्हणजे सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी सामान्य माणसाची भूमिका आहे आणि ती कुठेतरी या निवडणुकीच्या माध्यमातून व्यक्त होणार आहे आणि हे परिवर्तन शंभर टक्के होणार आहे सरकारकडून खूप मोठ्या अपेक्षा होत्या तीन पक्षाचं हे सरकार आहे परंतु सामान्य जनतेसाठी जे निर्णय घेणं अपेक्षित होतं ते या सरकारच्या माध्यमातून होताना दिसत नाही म्हणून आमच्या जी बैठका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुसंग होत आहेत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा हा पुरोगामी विचाराचा हा बीड जिल्हा आहे त्याच्यामुळे इथला मतदार ह्या ठिकाणी तयार आहे आता फक्त निवडणुकीची वाट पाहतोय आणि ते मताच्या माध्यमातून ह्या ठिकाणी व्यक्त होणार आहे आगामी निवडणुका काही दिवसांवरती लागतील मात्र प्रत्येक पक्ष मोर्चे बांधणी करतोय इथल्या निवडणुका कशा असणार आहेत स्वबळावर असतील का युतीवरती असतील आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच या निवडणुका लढवतोय या ठिकाणी परवाच आदरणीय पवार साहेबांनी बैठक मुंबईला घेतली आमचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे होते सुप्रियाता सुळे होते सगळे वरिष्ठ नेते त्या ठिकाणी हजर होते आणि त्यांनी सांगितलं की स्थानिक लेवलला तुम्ही निर्णय घ्या द्या जिल्ह्यामध्ये जी जी जशी जशी परिस्थिती आहे तसं कार्यकर्त्याशी चर्चा करून पूर्ण अधिकार त्यांनी जिल्हा पातळीला त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये दिलेले महाविकास आघाडीमध्ये म्हणजे शिवसेना असेल काँग्रेस पक्ष असेल कम्युनिस्ट पक्ष असेल शेतकरी कामगार पक्ष असेल या सगळ्या पक्षांना विश्वासात घेऊन ज्या जे ज्या जे ज्या ज्या ठिकाणी ताकद आहे त्या त्या ठिकाणी त्यांना आम सोबत घेण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे बीड जिल्हा म्हटलं की मुंड्यांचं नाव पुढे येते मग आता पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील हे देखील लोक पाहतात काल तुम्ही परळीला बैठक घेतलेली आहे कसं संपूर्ण गणिताकडे आणि केज असेल बीड असेल किंवा परळी असेल विशेषतः या भागामध्ये लक्ष देवास सांगितलेलं आहे तुमची कशी मोर्चे बांधणी असणार असं आहे की ते त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे त्यांनी कुठं लक्ष द्यायचं कुठं नाही द्यायचं तो अंतर्गत त्यांचा भारतीय जनता पार्टीचा तो विषय आहे परंतु पक्ष म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी बैठक घेतलेल्या आहेत प्रत्येक तालुक्याला बैठक घेतलेल्या त्या निवडणुकीच्या अनुषंगाने अशा बैठका होत असतात आणि त्या बैठकी आम्ही घेतलेल्या आहेत आम्हाला रिस्पॉन्स देखील अतिशय चांगला आहे कालच परळीला देखील जवळपास हजारोहून अधिक लोक त्या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते इतकी चांगली परिस्थिती सगळीकडेच आहे म्हणून त्या ठिकाणी आम्हाला काही अडचण नाही आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच या निवडणुकीला सामोरं जाणार आहे मात्र तुम्ही आता पाहायला गेलं तर बैठकाचं नियोजन केलेलं आहे प्रत्येक पक्ष मोर्चे बांधणी करतो आता बदामराव पंडितांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे तिकडे खिंडार पडलेले आहे शिवसेनेला इकडे पाहायला गेलं तर तुम्ही आज इथे बैठका घेत आहे या संपूर्ण अनुषंगाने तुमची पुढची रणनीती कशी असणार आहे तुम्हाला काय आव्हानं वाटतात काय नक्कीच परिस्थिती अशी आहे की काही तालुक्यामध्ये नेतृत्वाचा अभाव आहे हे मान्य आहे आम्हाला तुम्ही जे आता उल्लेख केला गेवरायमध्ये ती परिस्थिती वस्तुस्थिती तशीच आहे कारण तिथं दोन्ही गट एकत्र झालेले आहेत जे एकामेकाच्या विरोधात तोंड बघत नव्हते पवार आणि पंडित आता ते राजकारणासाठी एकत्र आलेले आहेत नगरपालिका एकाला ग्रामीण नंतर विधानसभेचं काय होईल आत्ताच काय सांगता येत नाही परंतु तूर्त तरी एकत्र येण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आमची देखील ताकद आहे आम्ही देखील त्या ठिकाणी संपूर्ण गेवऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये देखील आम्ही माणसं उभा करणार आहे त्याच्यासाठी आमच्याकडे इच्छुकांची देखील गर्दी आहे नक्कीच आगामी निवडणुका हे आम्ही ताकदीनिशी लढणार असल्याचं जिल्हा अध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी सांगितलेलं आहे प्रत्येक पक्ष आपापली बाजू मांडण्यामध्ये ठाम आहे ते त्यांचं काम आहे मात्र आम्ही देखील आमचं काम करतो आम्ही देखील प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन बैठका घेतलेल्या आहेत आमची देखील प्रत्येक जागेवरती ताकद आहे आणि आम्ही उमेदवार देणार आहोत आगामी निवडणुका ह्या वरच्या लेव्हलला असून स्थानिक लेव्हलला देखील आम्ही काही निर्णय घेणार आहोत मात्र मग शिवसेना असेल काँग्रेस असेल किंवा इतर काही पक्ष असेल यांना सोबत घेऊन आम्ही निवडणुका लढणार असल्याचं राजेंद्र मस्के यांनी सांगितलेलं आहे साम टीव्हीसाठी योगेश काशी बीड देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका